श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीची साप्ताहिक राशी भविष्य. ते असेल बघा की बारा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला हा आठवडा, येणारा जो आठवडा आहे तो तुम्हाला कसा जाणार आहे या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मेष राशीचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मेष राशी राशीचक्रातली पहिलीच रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. त्याचप्रमाणे बघा की मेष राशी अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळे मेष राशीच्या लोकांना पटकन राग येत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि ह्या आठवडा येणारा जो पुढील आठवडा आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा बघ येणारा जो आठवडा आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. त्यांना हा आठवडा उत्तम आहे. त्याचप्रमाणे बघा, जे मेष राशीचे लोक ऑफिसमध्ये काम करत असतील किंवा नोकरीमध्ये असतील त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांची उत्तम साथ मिळणार आहे. त्यांचे जे ऑफिसमधले सहकारी असतील किंवा नोकरीमधले सहकारी असतील की त्यांना त्यां ते तुमच्या कामाचा गौरव करणार आहेत. त्यांना तुमच्या कामामुळं आनंद निर्माण होणार आहे आणि ते सर्व साथीदार म्हणजे सहकारी तुम्हाला चांगली साथ देणार, येत्या आठवड्यात चांगली साथ देणार आहे. तसेच तुमचं काम हे वरिष्ठांना सुद्धा आवडणार आहे. म्हणजेच काय की तुम्हाला नोकरीमध्ये येणारा आठवडा हा सुवर्ण संधीचा कालखंड आहे. ये येणारा आठवडा तुम्ही आराम कक्षेतून बाहेर निघून तुमच्या नोकरीत किंवा तुमच्या करिअरमध्ये लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे तुमचा जो येणारा कालखंड आहे तो अतिशय उत्तम जाणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या संधी प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला कामावर एक अतिशय चांगली ऊर्जा जाणवेल. तुमचे सहकारी जेव्हा तुम्हाला साथ देतील, तुमचे वरिष्ठ तुमचं ऐकतील, त्यावेळेस तुम्हाला अतिशय चांगली ऊर्जा तुम्हाला कामावर जाणवणार आहे आणि तुमच्या करिअरमध्ये सुद्धा चांगली वाढ होणार आहे. तुम्हाला चांगल्या नोकरीच्या संधी पण येणाऱ्या आठवड्यात प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की गुण आर्थिक बाबतीत आर्थिक बाबतीत सुद्धा तुमची प्रगती अतिशय चांगली राहणार आहे. तुमची जी जुनी गुंतवणूक केलेली असेल किंवा जुनी गुंतवणूक असेल त्यातून तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहे.
फक्त काही येणाऱ्या आठवड्यात जी तुम्ही गुंतवणूक करणार आहे ती तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय करू नका आणि कुठलीही महाग वस्तू घेताना की ती तुम्ही घाईगडबडीत खरेदी करू नका. त्यासाठी एक शांत डोक्याने विचार करून ती तुम्ही खरेदी करू शकता. तसेच बघा आरोग्याच्या बाबतीत आरोग्याच्या बाबतीत सुद्धा येणारा आठवडा तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. थोडीशी किरकोळ आरोग्याच्या समस्या सोडल्या तर तुम्हाला हा येणारा आठवडा अतिशय उत्तम जाणार आहे. फक्त तुम्ही जर तुम्हाला तणाव निर्माण झाला तर थोडंसं तुम्ही व्यायाम, ध्यान आणि योगा याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. तुम्ही व्यायाम आणि योग योगाच्या माप योगाच्या ह्याच्यात तुम्ही आपली वेळ घालून तुमचा तणाव तुम्ही कमी करू शकता. त्याचप्रमाणे बघा की तुम्ही आहारावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय की हिरव्या पालेभाज्या तुम्हाला सेवन करायच्या आहेत. सात्विक आहार तुम्हाला ह्या आठवड्यात येणाऱ्या आठवड्यात घ्यायचा आहे. त्यामुळे तुमचे आरोग्य अतिशय चांगलं राहणार आहे आणि तुम्ही हिरव्या पालेभाज्याचे सेवन जर आत चांगल्या प्रमाणात केलं तर तुमचे आरोग्य अतिशय उत्तम राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा की प्रेमी युगलांसाठी पण हा आठवडा अतिशय रोमॅन्टिक येणारा आठवडा आहे, तो अतिशय रोमॅन्टिक पद्धतीने जाणार आहे. त्यांना नवीन साथीदार भेटण्याची शक्यता आहे. जे जे लोक एकटे असतील त्यांना येणाऱ्या आठवड्यात एखादा चांगला साथीदार नक्कीच प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे बघा वैवाहिक जीवन वैवाहिक जीवनात सुद्धा तुम्हाला एकमेकांचं सहकार्य लाभणार आहे. तुम्ही जर एकमेकांच्या करिअर अस करिअरमध्ये असतील किंवा तुम्ही जॉब करत असाल क तर तुम्ही एकमेकांना त्या करिअर संदर्भात सहकार्य करणार आहे आणि तुमच्या जोडीदारामध्ये आणि तुमच्यामध्ये एक चांगलं सामंजस्य हा येत्या आठवड्यात राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा की विद्यार्थ्यांसाठी सुद्धा येणारा आठवडा हा अतिशय उत्तम जाणार आहे. त्या आठवड्यात लोक स्पर्धा परीक्षा, ज्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा दिली आहे किंवा ज्या लोकांना स्पर्धा परीक्षा द्यायची आहे त्यांना हा आठवडा अतिशय उत्तम जाणार आहे. बघा मित्रांनो, आपण मेष राशीचं आठवड्याचं राशी भविष्य बघितलं आहे, तर हा आठवडा तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.